नमस्कार, पफ स्लीव्ज आपण एकदम सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. इथे मी डबल फोल्ड म्हणजे खालीही दो डबल आहे आणि हेही डबल, दोन्ही स्लीव्जचं काढणार आहोत. त्यासाठी डबल फोल्ड अस्तर घेतलेले आहे. आता इथे मुंडा पाहायचा आहे. साडेसात इंच मुंडा आलेला आहे, दहा इंच उंची आहे आणि इथे पावणे पाच इंच आलेला आहे. आपण माप टाकूया. पूर्ण उंची दहा इंच आहे तर एक इंच एक्स्ट्रा. अगोदर आपण नॉर्मल स्लीव जशी कट करतो तसंच करायचं आहे. मुंड्यासाठी साडेतीन इंचावर मार्किंग करायचं आहे. इकडेही अकरा इंच साडेतीन इंचावर मुंडा हे लाईन मारून घ्यायचे आहेत अगोदर. आता मुंडा आपला साडेसात इंच आलेला आहे तर मुंड्याच्या लाईनवर साडेसात इंचावर मार्किंग करायचे आहे आणि दीड इंच एक्स्ट्रा म्हणजे पूर्ण आपला नऊ इंचाचं होणार आहे. थोडंसं आपण कापड एक्स्ट्रा घेतलेलं आहे ते कमी करते मी, म्हणजे नऊ इंचाची घडी आपली आली पाहिजे. हे पहा, साडेसात इंचावर आपला मुंडा आलेला आहे. डायरेक्ट साडेसात इंच फक्त आपण घ्यायचं आहे आणि दीड इंच मार्जिन, म्हणजे तुम्हाला जेवढं लागतं मार्जिन तेवढं तुम्ही दोन इंचही घेऊ शकता. आता मुंड्याचा घेर आपला किती पावणे पाच इंच आलेला आहे. पावणे पाच इंचावर मार्किंग करते, वर पुढे दीड इंच. जेवढं इथं मार्जिन घेतलेलं आहे तेवढंच खालीही मार्जिन घ्यायचं आणि ह्या लाईनी ओढून घ्यायच्या आहेत. इकडेही आपण नॉर्मल जसा आकार देतो नेहमी तसाच एक इंचावर हे इकडे जॉईन करून घ्यायचं आहे. याचा मध्य काढून घ्यायचा आहे, साडेसातचा मध्य पावणे चार इंच, इकडे अर्धा इंच वरती. हे आपल्याला नंतर लागणार नाहीये, पण मी ही मेन बाही आपली कटिंग करतो तसं हे करून घ्यायचं आहे. पाव इंच खाली खाली द्यायचं आहे आकार आतल्या मुंड्यासाठी, आणि आतल्या मुंड्यासाठी आकार देण्यासाठी दोन इंचावर मार्किंग करायचं आहे आणि दोन इंचापासून ही असं हा पण इथेच न्यायचा आहे. हा आपला बाहीचा परफेक्ट आकार होतो. याच्यावर तुम्ही दहा इंचाची बाही ही परफेक्ट कट होते अशीच केली तर, पण आपल्याला पफ काढायचा आहे वरती, त्याच्यामुळे आता आपण पफसाठी मार्किंग पाहूया. याचा मध्य काढून घ्यायचा आहे आणि वरती लाईन मारून घ्यायची आहे. आता तुम्हाला जेवढा पफ हवा आहे तेवढं वरती तुम्ही वाढवू शकता. आता नॉर्मली मी साडेतीन इंचाचा घेते आणि हे इथपर्यंत आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे. तुम्ही सरळ लाईन ही इथे मारू शकता, गरज नाहीये, पण तुम्हाला जर आकार द्यायचा असेल तर इथून घ्यायचं आहे आणि इथे जॉईन करायचं आहे. हा आपला परफेक्ट असा आकार दिलेला आहे इथे. हे पहा, हे मध्यावर इथं असं जॉईन करून घ्यायचं आहे. इकडे आपल्या ह्या जे एक्स्ट्राचं घेतलेलं आहे त्या इथे चुन्या येणार आहेत आणि फक्त इथे पफ आपला तयार होणार आहे. इकडे जे आपली नॉर्मल स्लीव्ज बसते तशीच बसणार आहे, फक्त इथे आपल्याला चुन्या ह्या एवढ्या भागातच टाकायच्या आहेत आणि इथून हा आपला आकार व्यवस्थित जो मेन स्लीव्हचा आहे तसा येणार आहे. ही आता बाही आपण कट करून घेऊया. हे पहा, ही आपली बाही कट झालेली आहे. पुढचा आकार देताना आपण इथे थोडासा आतमध्ये द्यायचा आहे, नाही दिला तरी चालतो पफ बाहीला. ते मी शोल्डर जॉईन करतानाच आकार देते, त्याच्यामुळे आधी काही हा आतला आकार देत नाही. जसा हा पाऊण इंचाचा अंतर येतं, हे पहा, पाहू शकता तुम्ही बरोबर. हे पाऊण इंचाचं वरती अर्धा आणि खाली पाव इंच, हे अंतर पाऊण इंचाचं आलं पाहिजे. ते आपण नंतर शोल्डर जॉईन करताना स्लीव्जमध्ये देणार आहोत. इथे थोडंसं मार्किंग करून घ्यायचं किंवा कट मारून घ्यायचं. ही आपली बाही आता कटिंग झालेली आहे. ही आता बाही कटिंग झालेली आहे. आता हे मेन ब्लाऊज पीस आहे, त्याच्यावर आपण कट करून घेऊया. हे बरोबर ठेवायचं एकावर एक, कारण हे खालचं आणि वरची डिझाईन सेम आली पाहिजे. हे आपण कट करून घेऊया. आता हे मी ब्लाऊजवर कट करून घेते. हे पहा, आता आपण मेन ब्लाऊज पीसवर हे बाही कटिंग करून घेतलेली आहे. आता शिवून झाल्यानंतर मी तुम्हाला फायनल लुक दाखवते याचा. हे फक्त इथपर्यंतच आपल्या चुन्या येणार आहेत आणि इथेच फक्त फुगा येणार आहे, बाकी बाही आपली सेम आहे तशीच राहणार आहे प्लेनमध्ये. त्याचा लुक पण खूप छान दिसतो या बाहीचा. आता आपण शिलाई करून घेऊया. हे पहा, आता मी बाही जॉईन करून घेतलेली आहे शोल्डरला आणि पाहू शकता तुम्ही दोन्ही बाह्या एकदम परफेक्ट झालेल्या आहेत स्टिच. आणि ह्याचा फुगाही पाहू शकता तुम्ही, इकडे अजिबात फुगा कुठेच दिसत नाही, फक्त इथे ह्या असा उंचवटा आलेला आहे. छोटीशी पफ आपल्याला तयार झालेला आहे. हा कटिंगचा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.